फर्स्ट नेहमी तयार असतं, जेव्हा तयार येतो तेव्हा. राम राम मंडळी, Ghase vlog सर्वांचं स्वागत आहे. परत एकदा सायकल राईड चालू करायची आहे. सोबत आहे सुचित, तनय सर आणि वाडकर. अजून एखादा प्लेअर आहे, आटल्याचा प्लेअर. तर सकाळच्या वाजल्यात बरोबर वाजल्यात किती, सहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि जास्त नाही, फक्त सतरा किलोमीटर जायचं आणि सतरा किलोमीटर यायचं, असं जवळजवळ चौतीस ते पस्तीस किलोमीटर आपलं राईड होणार आहे आज. आणि जात गेल्यावर तिथं बघायचं आपल्याला देहूगावमध्ये जायचं आहे, गाथा मंदिर बघायचं आहे आपल्याला. थेट सायकल राईड करायची आहे. नक्कीच बघा. थंडी पाहिजे नाही आहे, पण सध्या आहोत आम्ही आंबेडकर चौकामध्ये पिंपरी. चालू झालेली आहे सव्वा सहा वाजता आंबेडकर चौकामधून. पुढे आपला वाडकर आणि जाधव भाऊ आणि त्यांच्या मुली पण आहेत सोबत. तर अशा प्रकारे पाच जणांचा ग्रुप तयार झालेला आहे. आपले तनय सर. नेहरू नगर मार्गे निघालो आपण. येताना आपण ओल्ड मुंबई पुणे हायवेवरून येऊ. संतोष माता चौक, नेहरू नगर. न बाजूला आपलं संतोष माता मंदिर, जय संतोष माता. आणि आमच्या समोर ती मंडळी दिसतात, ती सोबत आहेत अजून.
कर रे खरं.
<laughs> नमस्कार.
घासे काका ही छोटे आमचे कन्या आले.
हा सुचित.
काकाचं नाव काय? हा, सुचित काका. हे म्हणजे सगळ्यात ओळख द्या तुमच्या ग्रुप मधल्या.
हो काय तनय तनय
तनय काका मग ही एक लाख रुपये.
हे लाख एक लाखाची सायकल आहे नाही वाडकर. याला सगळं रस्ता माहिती असतात. फक्त नाव सांगा, दुसरा रस्ता मार्ग सांगाल तुम्हाला. तर जाधव भाऊंसोबत त्यांच्या दोन मुली आपल्यासोबत आलेल्या आहेत. नाव काय हिचं?
ही रेणुका.
रेणुका आणि ती वैष्णवी. यस, रेणुका आणि वैष्णवी अशा दोन मुली त्यांच्यासोबत आहेत आपल्या. मागच्या राईडला पण होत्या तुलापूर ठिकाणी एक त्यांची दुसरी वैष्णवी मुलगी होती.
ओके चलो.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, फायनली आपला ग्रुप एक झालेला आहे आणि राईड चालू झालेली आहे.
शुभम.
चला येऊ का साहेब?
हा या या चला चला.
ओके.
तर आमच्या कंपनीच्या सेक्युरिटी, पण ते आता नाही आहेत, आता दुसऱ्या एस के कंपनी आहेत. त्यांचं नाव आहे एक एकुंडे.
एकुंडे काहीतरी ना, एकुंडे.
हां, राईट घ्यायचं आहे. हां,
हा, कुदळवाडीतून.
आता सध्या आपण कुदरवाडीत जाऊ.
तुम्हाला पण माहित नाही का?
नाही ना ते
इथून सरळ गेले की चिखली चौक, चिखली चौकात लेफ्ट मारले की देहू, राईट मारला की आळंदी.
नाही. तर आमच्याकडे सुहास वाडकर गुगल मॅपचे मोठे कार्यकर्ते आहेत, त्यांना कोणताही रस्ता सांगा, तुम्हाला दुसरा मार्ग ते सांगणारच. त्यांच्याकडे माहिती आहे हो रस्त्यांची.
आपण हे बघ, हा इकडनं गेलास की घरकुल काळे चौक, हा इकडे पुढे सरळ गेलास की स्पाइन रोड, आपला हा स्पाइन रोडनी ह्याला आपल्या जय गणेश साम्राज्य
घरकुल, येस. स्पाइन स्पाइन रोड झाला, साम्राज्य, R T O office.
R T O ऑफिसच्या तिकडे.
हां, हे बंगारचे सगळे. तुम्हाला जर गाडीचे काय पार्ट पाहिजे असेल ना सेकंड हँड, या रोडला यायचा, सगळं काय भेटून जाईल. म्हणजे नाही भेटत ना कुठं तर या ठिकाणी भेटून जाईल. थांब, त्यांना येऊ दे सर्वांना. चला, आपला उजव्या बाजूला मोठा असा प्रवेशद्वार दिसत असेल तुम्हाला, श्री क्षेत्र टाळगाव पिपरी, सॉरी चिखली प्रवेशद्वार, चिखली प्रवेशद्वार. जाधव भाऊंना मानायला पाहिजे, कारण का त्यांच्या दोन मुली सोबत घेऊन तो ते प्रवास करतात कुठं पण सहसा. काय दमले हो काय? तर राईटला जायचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ते अगोदर मंदिरात, नंतर गाथा. मग आम्ही म्हटलो आधी मन गाथा मंदिर नंतर मंदिर,
मला
असा प्लान झालेला आहे.
The word goodbye, we were goodbye. I'm better.
संत तुकाराम महाराज फायनली आपल्या समोर दिसत असेल तो झाडा झुडपातनं दिसतंय गाथा मंदिर. आणि बरोबर आपण पोहोचलोय सात वाजून वीस मिनिटांनी पोहोचलेलो आहे गाथा मंदिराजवळ. आणि मस्त असा सूर्य सूर्यप्रकाश त्याच्यावर पडलेला आहे थेट आणि गेटच्या समोर कृपया चप्पल स्टँड. फायनली मित्रांनो सतरा किलोमीटर झालेलं आहे आणि सध्या पार्किंग सायकलचे काम चालू आहे.
तुझा लॉक
सगळे पार्क करतात, लॉक करतात.
लॉक करू का तुझ्याला पण?
हा समोरचा एंट्री आहे इथून आपली स्टँड तुम्हाला इथे आहे. सकाळ सकाळ असल्यामुळे कोण नाही, तर खालीच आपण चप्पल काढू. चला, आमची मंडळी इथे होती आणि समोर असा हा तर समोरच आपल्या एंट्रीला कारंजे आहेत, पण ते आता सध्या बंद आहेत आणि आपण जाऊ आता आतमध्ये. दोन्ही बाजूला मूषक हत्ती दाखवले आहेत एंट्रीला आणि थोड्याशा पायऱ्या.
ते एक ओवी लिहिली आणि बाप्पाचा छोटासा मूर्तीवरती आहे. त्यानंतर हा मेन आतमध्ये जायचा गाभाऱ्याचा एंट्री.
श्री विठ्ठल रुक्मिणी प्रसन्न श्री संत तुकाराम महाराज अभंग गाथा. तर ह्या अशा गापा गाथा लिहिलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी सुरुवात होते.
इथून सुरुवात होते एक नंबर इथून.
हा वाच आता आपल्याला वाडकर वाचून दाखवणार आहे.
हे मंगळाचरण आहे.
जोरात वाच जरा.
सुंदर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवून या, इथून सुरुवात झाली. असा जवळजवळ चार हजार एकशे पंचेचाळीस संपूर्ण अभंग आहे.
तर आपण
बघायचे असेल कोणाला तर खूप सुंदर असा आहे.
ह्या संपूर्ण भिंतीवर तुम्हाला संपूर्ण गाथा लिहिल्या आहेत. अशा प्रकारच्या गाथा प्रत्येक भिंतीवर आणि भिंतीवर लिहिलेल्या आहेत. समोर आपला संत तुकाराम महाराजांची मूर्ती दिसत आहे मोठी. असे सगळे कॉलम आहेत, सगळीकडे शूट नाही करता येणार. काय मी जाणता तुम्हाहुनी जे अनंता, जो हा करो अतिशय काहो तुम्हा दया नये. काय तुझ नाही कृपा विश्वाची या माय बापा, तुका म्हणे वाणी माझी वंदे तुम्हाहुनी. तर अशा बऱ्याचशा ओव्या गाथा लिहिल्या आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे वरतीही जाऊ शकता. वरती त्या सेम लिहिलेले आहेत. चार हजार एकशे पंचेचाळीस प्रत्येकाला ओव्याला नंबर दिले आहेत बघा. अरे अरे आहे ना. तर आपण थेट आता डायरेक्ट वरती जाऊ बघायला. आता ही पहिली आपण बघितली गाथा आणि वर जाऊ आता.
तिथे एंड आहे समोर.
चले
वरचं घेतलं का?
इथं बघा असाल तुम्ही चार हजार एकशे पंचेचाळीस ओवी लिहिली आहे. संदेह
गमला रेडा कैसा बोलविला सांगा देवका न होती निर्जीव चालविली भिंती कोरडे कागद उदकी लागो नेदी बुंद निळा म्हणे बरा द्यावा सपापायी थारा. तर अशा ह्या ओवी चार हजार एकशे पंचेचाळीस ओवी टोटल भिंतीवर लिहिलेल्या आहेत.
अशा प्रकारे प्लॅन केलेला आहे मंदिराचा. ह्याच प्रकारे पूर्ण मंदिर बांधलेलं आहे. त्या पायऱ्यावरून आपण वरती आलो आणि ह्या सभामंडपानंतर पुढे हा मंदिर पूर्ण. यस, तर मंडळी आपण थेट गाथा मंदिर संपूर्ण बघून झाला आणि गाथा मंदिरमधल्या ज्या गाथा किंवा त्या ओव्या लिहिल्यात त्या इथं समोर एक भंडारा डोंगर आहे, त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी ते सर्व ओव्या चार हजार एकशे पंचेचाळीस ओव्या आपण सध्या बघितलेल्या आहेत आतमध्ये व्यवस्थितरित्या. पण पायथ्याचा शूट करता येत नाही कारण का शेवटीला मंदिर आहे, <clears throat> सगळीच शूट करतील, सगळीच फोटो काढत बसतील, त्यामुळे आतमध्ये आपण जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवला आहे, जास्त काही दाखवलेलं नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, ज्यांनी देणगी वगैरे दिलेली आहेत तर त्या प्रत्येकाचे नावं या ठिकाणी अशा भिंतीवर त्यांनी लिहिलेले आहेत, संपूर्ण भिंतीवर लिहिलेले आहेत. जे बॉर्डर दिसत आहे सगळी या साईडला नाही आहेत, पण ह्या साईडला त्यांनी पूर्ण हा सभा मंडप एकामध्ये बांधलेला आहे, पूर्ण एंडपर्यंत नावं दिलेली आहेत. मंदिराच्या म्हणजे डाव्या बाजूला आपल्या इकडे शौचालय आणि काय आहे पुढे महाप्रसाद वगैरे या साईडला सगळा हा एरिया आहे ना महाप्रसाद आणि त्यांचं राहण्यासाठी ठिकाण केलेलं आहे ह्या साईडला. आपण गाथा मंदिर बघून थेट इंद्रायणी नदी बघू. समोर आपला हा रस्ता होता, एंड होणार आहे पुढे आणि समोर आपल्या इंद्रायणी नदी आहे, तर ते आपण आता तिथे चाललो आहे. हा असा सुंदर असा गाथा मंदिर आणि आतमध्ये गाथा लिहिलेल्या आहेत. तर समोर हा रस्ता संपतोय, एंड होतोय आणि इथं आपल्याला इंद्रायणी नदीचे दर्शन होतील सविस्तर. आणि तिथंही सुंदर असा केलेला आहे बांधकाम त्यांनी. हा बघा हा रस्ता इथे संपलेला आहे आणि तुम्ही इंद्रायणी नदीचे दर्शन इथून घेऊ शकता. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. सध्या तुम्हाला आतमध्ये जायला खाली उतरायला पायऱ्या वगैरे आहेत, इथून तुम्ही उतरू शकता खाली आणि त्या मार्गे तिथे जाऊ शकता. तर नदीमध्ये थोडी झाडं उगवलीत, पण ठीक आहे, आता जे आहे ते तुम्हाला दाखवतोय. परफेक्ट गाथा मंदिरच्या मागे नदीच्या बाजूला जो मंदिर आहे तुम्हाला जस्ट आता वरून दाखवला तिथं चालू होता.
तर हा वाडकर हे कशा प्रकारे कशासाठी आहे, काय आहे ते?
हा इथं शिळा मंदिर आहे.
ओके.
तर शिळा अशी होती की ती तुकाराम महाराजांची जेव्हा गाथा बुडवली तर ती त्या ह्याच्यामध्ये त्यांनी हे घेतलं, तर ती तुकाराम महाराज घेतलं, तर ती जी शिळा होती तर त्या शिळेला तिथं मंदिर बांधलेलं आहे.
हां हां आता मंदिर बांधलं आहे शिला ठिकाणी.
हां हां, त्याला त्याला शिळा मंदिर, शिळा म्हणजे दगड.
शिला म्हणजे दगडच ना? दगड, ओके.
हां.
तर ह्या ठिकाणी आपण बघूया बाहेरून भेटते काय दर्शन, कसं काय आहे ते.
वरती लिहिलंय बघा, या आनंद डोहात गाथा बुडवल्यानंतर संत तुकाराम मंदिरातील शिलेवर तेरा दिवस अन्न पाणी सोडून बसले होते.
तेरा दिवस अन्न पाणी सोडून बसले होते.
तेव्हा चौदाव्या दिवशी सूर्योदयी गाथा
गाथा उंबराच्या वृक्षाजवळ तरून वर आल्या, तेच हे पवित्र स्थळ.
बोला. अच्छा, तर तुम्ही दोन्हीमध्ये एक गणपती आहे, एका साईडला हनुमान, हे गणपती आणि हनुमान आणि समोर मूर्ती आहे. सध्या बरोबर आपल्या वाटल्यात आठ वाजून दहा मिनटं.
अच्छा, शिळा जी आहे ती खाली
हे तुकाराम महाराज जे बसले ना तेरा दिवस,
हो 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 ती खालची शिळा आहे.
हां, ती खालची त्या शिळेवर बसले.
ओके. ती जी खाली आडवी हे दिसते का ती शिळा आहे.
त्याच्यावर तेरा दिवस बसलेले बरोबर ना सोडून, आणि नंतर मग ती हे वरती आले गाथा वरती आले.
तेरा दिवस अन्न पाणी सोडून बसले होते. त्यानंतर ऑटोमॅटिक ती गाथा वरती आली चौदाव्या दिवशी.
गाथा मंदिर, दुसरे शिळा मंदिर, ह्या दोन गोष्टी तर आपण बघितलेल्या आहेत. आणि आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे. मला वाटतंय शण्या आणि त्यांनी आपल्याला सोडून दिला आहे जाधव भाऊनी, त्यांना उशीर होत आहे, ते गेलेले आहेत पुढे. चला
चल.
तर फायनली मित्रांनो आपला टोटल चौतीस किलोमीटर झालेला आहे. गाथा मंदिर ते पिंपरी सतरा किलोमीटर जायचं आणि सतरा किलोमीटर यायचं, टोटल चौतीस किलोमीटर झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय बाय, जय शिवराय, जय करा.